अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल आणि समाधानात असाल. आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, सुखी राहाल अशी मी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आपण एक अत्यंत सुंदर आणि प्रेरणादायी विषयावर बोलणार आहोत. स्वामी समर्थांना आवडणारी सेवा कोणती? तर आपण अनेकदा विचार करत असतो की स्वामींना काय अर्पण करावं, काय केल्याने त्यांची कृपा आपल्यावरती होईल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांना प्रिय असलेल्या त्या चार सेवा, ज्यांनी केवळ भक्तांचं आयुष्यच नाही तर त्यांचा आत्माही पवित्र होतो. तर चला आपण सुरुवात करूया. सेवेमागचं तत्वज्ञान, भाग पहिला आहे सेवेमागचं तत्वज्ञान. आता श्री स्वामी समर्थ महाराज कायम म्हणत असे की बाळा, मी तुझ्या सेवेत नाहीये तर तुझ्या भावनेत आहे. आता सेवा म्हणजे फक्त मंदिरात झाडू मारणं नाही, तर सेवा म्हणजे प्रत्येक कृतीत नम्रता, प्रेम आणि भक्ती असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण कोणाची तरी मदत करत असतो, भुकेलेला अन्न देत असतो किंवा आपण मंदिराची स्वच्छता ठेवत असतो, तेव्हा प्रत्यक्षात आपण स्वामींची सेवा करत असतो. कारण श्री स्वामी समर्थ हे प्रत्येक जीवात आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत आणि त्यामुळेच सेवा ही त्यांच्याशी जोडणारी सर्वात सोपी आणि पवित्र वाट आहे. तर भाग दोन, सगळ्यात पहिली म्हणजे अन्नदान सेवा. आता स्वामी समर्थांना जी अन्नदान ही सेवा आहे ती सर्वात प्रिय सेवा मानली जाते, कारण ते स्वतः म्हणाले होते की भुकेलेल्या अन्न देणं म्हणजे ते मला अर्पण करणं आहे. एखादं भुकेलेला माणूस असेल, एखादं भुकवलेलं जनावर असेल, त्यांना जर आपण अन्न अन्न दिलं, अन्न अर्पण केलं तर ते स्वामींच्या चरणी अर्पण होतं, ते आपण स्वामींना दिल्यासारखं असतं. म्हणून स्वामींना जी अन्नदान सेवा आहे ती खूप आवडते. आता एक कथा आहे जी खूप अक्कलकोटमध्ये प्रसिद्ध आहे. तर एक गरीब स्त्री रोज थोडासा भात शिजवायची आणि स्वामी समर्थांना द्यायची. एका दिवशी काय झालं, तिच्या घरातलं अन्न अन्नच संपलं, म्हणजे अन्नच नव्हतं. मग ती रडू लागली आणि स्वामी समर्थांना म्हणायला लागली की आज मी तुम्हाला काय देऊ, माझ्या घरचं तर अन्नच संपलेलं आहे. आणि मग त्या रात्री स्वामी स्वतः तिच्या स्वप्नात गेले आणि म्हणाले की बाळा, तू आज काही नाही दिलंस, पण तुझे प्रेम मला मिळालेलं आहे आणि हे तेच माझ्यासाठी सर्वात मोठं अन्नदान आहे. आणि त्या दिवसानंतर ना तिच्या घरात अन्नाची कधीच कमी भासली नाही. आणि अशा रीतीने जेव्हा आपण कोणाला तरी प्रेमाने अन्न देतो तेव्हा त्या अन्नातून स्वामींचा आशीर्वाद रूपी अमृत वाहत असतं. आणि म्हणूनच स्वामींची अन्नदान सेवा ही आहे ती खूप जास्त प्रिय आहे स्वामी समर्थांना. आता मंदिर स्वच्छता ठेवा, म ही सॉरी मंदिर स्वच्छता स्वच्छता सेवा. आता स्वामी समर्थांना मंदिर मंदिराची स्वच्छता फार प्रिय आहे, कारण मंदिर हे स्वामी समर्थांच्या ऊर्जेचं केंद्र आहे. आणि अक्कलकोटात ना एक भक्त रोज मंदिरात फुलं घेऊन जायचा, पण कधी झाडू मारायचा नाही. आणि एके दिवशी स्वामींनी त्याला विचारलं की बाळा, फुलं तर खूप सुंदर आहेत, पण जिथं तू बसतोस तिथे माती आहे आणि माझं नाव घेताना तुझं मनही स्वच्छ असावं.
तेव्हापासून त्या भक्तांनी ना रोज मंदिरात झाडू मारायला सुरुवात केली आणि काही दिवसात त्याचं आयुष्य बदललं. कारण मंदिराची सेवा म्हणजे मनाचं शुद्धीकरण असतं आणि म्हणूनच स्वामी समर्थांना मंदिर स्वच्छता सेवा खूप आवडते, त्यांची ती प्रिय सेवा आहे. आता भाग चौथा म्हणजे नामस्मरण सेवा. श्री स्वामी समर्थांना सर्वात प्रिय आहे ती नामस्मरण सेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा त्यांचा मंत्र आहे. जो भक्त हा मंत्र प्रेमाने जपतो त्या त्यांचं प्रत्येक संकट दूर होत असतं. स्वामी समर्थांनी एका भक्ताला सांगितलं होतं की मी तुझ्याजवळ नसेन पण माझं नाव तुझ्याजवळ आहे, त्या त्या नावातच त्या नावात मी वसतो, मी आहे. आणि म्हणून भक्तांनो, नामस्मरण ही सेवा अशी आहे जी कुठेही कधीही करता येते. घरात असू दे, प्रवासात असू दे, रात्री झोपताना असू दे, तुम्ही कुठेही असा, नामस्मरण सेवा ही अशी सेवा आहे की तुम्ही ती कुठेही करू शकता. नामस्मरण नामस्मरण म्हणजे काय असतं तर आपल्या मनामध्ये स्वामी समर्थांचा जो मंत्र आहे तो आपल्या मनामध्ये आपल्याला म्हणत राहायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र आपल्याला फक्त नामस्मरण करायचं आहे. मग तुम्ही घरात असला तरी करू शकता, प्रवासात करू शकता, रात्री करू शकता. आणि हा मंत्र जपला की मन शांत होतं, विचार आपले शुद्ध होतात आणि कृपा आपोआप मिळायला सुरुवात होते. आता भाग पाचवा काय आहे तर गुरुवारची पूजा आणि भक्ती सेवा. गुरुवार हा श्री स्वामी समर्थांना सर्वात प्रिय दिवस मानला जातो. म्हणजे गुरुवार हा स्वामी समर्थांचा दिवस आपण मानतो आणि त्या दिवशी केलेली छोटीशी पूजा सुद्धा मोठा आशीर्वाद म्हणून आप, मोठा आशीर्वाद आपल्याला देते. स्वामी समर्थ आपल्याला ह्या दिवशी खूप मोठा आशीर्वाद देत असतात, कारण गुरुवार स्वामी समर्थांसाठी खूप प्रिय दिवस आहे. गुरुवारी तेलाचा दिवा लावा, एक फूल अर्पण करा आणि मनापासून स्वामी समर्थांच्या समोर प्रार्थना करा की स्वामी माझ्या घरात प्रकाश ठेवा, माझ्या मनात शांती ठेवा, सगळ्यांना सुखात समाधानात हसत खेळत ऐश्वर्यात ठेवा, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद येऊ दे. ही छोटीशी सेवा देखील त्यांच्या कृपेसाठी मो मोठं दार उघडत असते. आणि स्वामी समर्थांना सोन सोनं नांदी काही सोनं चांदी काही नको आहे, त्यांना हवं असतं फक्त प्रेमाचं अर्पण. आणि म्हणून गुरुवारी वेळ मिळाला की थोडं नामस्मरण करा, अन्नदान करा किंवा मंदिरात एक झाडू मारा, तेच पुरेसं आहे. स्वामी समर्थांना तुम्ही सोनं चांदी काही दिलं नाही तरी चालेल, तुमचं साधं प्रेम स्वामी समर्थांना पाहिजे. साधं अन्नदान तुम्ही करा, नामस्मरण करा, एखाद्या गरीबाला मदत तुम्ही करा, मंदिरात जाऊन मंदिराची स्वच्छता तुम्ही करा, हे स्वामी समर्थांसाठी खूप पुरेसं आहे. आता भाग सहावा म्हणजे सेवेमुळे मिळणारी कृपा काय आहे. तर जेव्हा आपण सेवेत मनापासून झुकून देतो तेव्हा स्वामींची कृपा आपोआप आपल्या जीवनात प्रकट होत असते. कधी अचानक संकट टळतं, कधी मार्ग दिसतो, कधी मनात प्रकाश निर्माण होतो. तर स्वामी समर्थ म्हणतात सेवा ही माझ्या भक्तीचा सर्वात मोठा पुरावा आहे. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही कोणाचं भलं करता ना तेव्हा तुम्ही स्वामींचं मन जिंकत असता, मन जिंकलेलं असतं. आणि भक्तांनो, सेवा ही केवळ कर्म नाहीये, तर ती समर्पण आहे. स्वामी समर्थांना काही देण्याची गरज नाहीये, फक्त मनापासून केलेली सेवा, प्रेमाने घेतलेलं त्यांचं नाव आणि विश्वास हेच त्यांना प्रिय आहे. आणि जोपर्यंत आपल्यात स्वामींवरील श्रद्धा आहे तोपर्यंत प्रत्येक काम ही सेवा म्हणूनच करा आणि प्रत्येक काम ही सेवा सेवाच आहे. आणि म्हणून स्वामी समर्थांचं फक्त नामस्मरण करा, चांगल्या सेवा करत राहा, सगळ्यांना मदत करा, अन्नदान करा. ही स्वामी समर्थांची सगळ्यात मोठी आशीर्वाद असेल तुमच्यासाठी. तुम्ही जे चांगलं कामं कराल, तुम्ही चांगले पुण्य कराल, हे स्वामी समर्थांचा तुमच्यासाठी आशीर्वाद असेल. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही झा झाडू हातात घ्याल, भुकेलेला अन्न द्याल किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणाल, तेव्हा लक्षात ठेवा त्या प्रत्येक क्षणी स्वामी समर्थ तुमच्यासोबतच आहेत. धन्यवाद. जर तुम्हालाही असं वाटतं की सेवेमध्येच समर्थांचं साक्षात वास आहे तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, कारण कोणाचं तरी आयुष्य आज या एका संदेशामुळे बदलू शकतं आणि हा मेसेज जर दुसऱ्यांपर्यंत पोहोचला तर तुम्ही तेही एक चांगलं काम करत आहात जे स्वामी समर्थांना आवडेल. आपण एखाद्याचं भलं जर करत असेल तर स्वामी समर्थांना ते का नाही आवडणार? त्यासाठी हा संदेश त्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा ज्यांना खरंच या मेसेज या संदेशाची गरज आहे. आपण भेटूया तसंच पुढच्या भक्तिमय व्हिडिओत. तोपर्यंत समर्थांची कृपा तुमच्यावर, तुमच्या घरावर आणि मनावर सदैव राहू दे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि हां, जाता जाता माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.